आज काय बनवायचं, कसं झालं, दोन दिवस सलग असं बाहेर जेवण झालेलं आहे, त्यामुळं आज शक्यतो कुणालाही घरी फारसं जेवायचं नाही आहे. त्यामुळं लाईट काय करायचं, तर मी आज करणार आहे पोळीबरोबर दही काकडी. हे आज मी मार्केटमधून मला स्वस्त मिळालं म्हणून भरपूर काकडी घेऊन आलेले, त्यामुळंच मी ठरवलं दही काकडी बनवायचं. उन्हाळ्यामध्ये काकडी अशी मी काकडी खाणं खूप छान, म्हणजे थंड असतं ना. मी काकड्या सगळ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून ठेवलेल्या आहेत आणि मी त्यातलीच एक दोन काकड्यांचे अशी दही काकडी बनवणार आहे. आणि दही पण बघा मी रात्री लावून ठेवलेलं, मस्तपैकी हे दही इतकं छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा खूप सुंदर झालेलं आहे दही, त्यामुळेच आज मी दही काकडीचा बेत केला. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला ह्या छान असं मलईदार दह्या दह्याचे एक तीन चमचे तरी साधारणतः आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. एखाद दुसरा तुम्ही वाढवू शकता काकडीचा अंदाज बघून. तर आता आपण दही ठेवूया बाजूला. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आता आपण दही घातलेलं आहे, तर मी साखर घेतली आहे. साखर इथं मी हात चमचा एक अशी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्तीचं गोड आवडत असेल किंवा दही थोडंसं आंबट असेल ना, तर साखरेचं प्रमाण वाढवलं तर अगदी चालतं, खूप छान. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मी मीठ. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मी इथं हा मिठाचा एकच चमचा असं दही घा सॉरी मीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला हे छान असं मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता हे छान एकत्र झालेलं आहे. तर आता आपण चला याला छान अशी सुंदर अशी फोडणी देऊया, म्हणजे खमंग अशी फोडणी देऊया, म्हणजे हे पोळीबरोबर खूप सुंदर लागतं. तर आता फोडणीसाठी आपल्याला तयारी काय करायची आहे, तर हे फोडणीचं पॅन घ्यायचं आहे आपल्याला आणि गरम करायचं आहे. ते थोडंसं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये तेलाचा एक डाव असं तेल घालायचं आहे. तेल फारसं घालायचं नाही बरं का, कारण आपल्याला दही घातलेलं आपण ह्याच्यामध्ये, त्यामुळे तेल अजिबात जास्त घालायचं नाही. आता तेल गरम व्हायची आपण वाट बघूया. हे बघा तेल खूप छान गरम झाले, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, जिरे घालायचे आहेत पाव चमचा, हिरवी मिरची आपल्याला एखाद दुसरी घालायची आहे, लाल मिरची एक घालायची आहे आणि कढीपत्ता. बघा किती सुंदर फोडणी झाली, सगळं तेल उडलं, इतकं छान झाली आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्येच घालायचं आहे, गॅसची फ्लेम करायची आहे बंद, कारण आपले हे फोडणी झालेली आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे फक्त पाव चमचा हिंग आणि हे सगळं साहित्य आपल्याला छानपैकी घालायचं आहे आपल्या काकडीवर. किती सुंदर फोडणी, इतका छान खमंग वास सुटलाय. फोडणीनं थोडंसं गॅस आपला थोडासा खराब होतो, पण काही हरकत नाही, आपण नंतर तो स्वच्छ करून आपण मस्तपैकी परत. पण फोडणी तर किती सुंदर बसली, सगळं खमखमाट सुटलेलं आहे. आता ही फोडणी झालेली आहे आपली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे फक्त एक चमचा दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त कमी घालू शकता, मी तर फक्त एकच चमचा घातलेला आहे. तर ही आपली झाली दही काकडी तयार. आता आपण ही ठेवायची आहे फ्रीजमध्ये, कारण ही थंडच छान लागते, कारण उन्हाळा असल्यामुळे कसं आहे जरा थंडच छान लागते. आणि आपण घेताना ह्याच्यावर वरतून कोथिंबीर पेरायची आहे, तर ह्याच्यावर कोथिंबीर टाकून आपण ही फ्रीजमध्ये ठेवूया. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका आणि नक्की करून बरं का, करून बघा, कारण खूप छान लागते ही चपातीबरोबर, पोळीबरोबर खूप मस्त लागते, भातावर पण इव्हन छान लागते. तर आता आपण ही ठेवूयात फ्रीजमध्ये. तर आणखीन अशीच एक छानशी रेसिपी घेऊन मी परत येईन. Bye bye.